नमस्कार, मी संगम डोंगरे. हा जो फळ हा, हा जो फळवाला जो आहे याच्या पाच पाच गाड्या ज्या आहेत हे लावता येत आहे आणि इथे मराठी माणूस बिचारी बाई जी आहे इथे धंदा करताना तिला बिचारा मारहाण जुळलं. आणि काही राजकीय पक्ष आहेत यांचे धंदे आहेत हा का, हे राजकीय पक्ष यांचे धंदे आहेत आणि हे सर्व चालू आहे. ऐकलं का? या राजकीय पक्ष लोकांचे आहे धंदे चालू आहेत आणि ह्या यांचं चालू आहे आणि अशा प्रकारे अनेक धंदे चालू आहेत. बघा इथे हे आज हे याचा रस्ता कमी आहे आणि ह्या ठिकाणी अनेक धंदे करतात आणि या इथे या, या महिला मारलेल्या आहेत. दाखवा ताई, काय झालं? उभे राहा. तुम्हाला कोणी मारलं?
ते लोकांनी, ते भैया लोकांनीच मला मारलं. काल पोलिसाकडे पण मी सकाळपासून नऊ वाजेपर्यंत फिरत होते. पोलीस पण येऊन ते बोलले, त्यांना पण ऐकू दे बोलला तर ते बोलला मी आठवणार नाहीये. ते पोलीस लोकांना पण येऊन ते पण बोलले, तू तुला काय झाले तेवढं बोंबलायला काय झाले, ते पण मला शिव्या देऊन गेले. काय करणार, ते साहेब पण बघताय, ते पण बघताय, ते मला कोणीच हे कर- मदत केली नाही. ते लोकांनी मलाच आठवलं, मला तर माझ्या नवऱ्याला पण मारलं, मला पण मारलं रात्री. तरी हा, जाम मारले बघा, असे अशी अवस्था केली.
जाम मारलं तुम्हाला? हे बघा, अशा तऱ्हेने या या ताईला मारलेला आहे, अमानुष मारलेला आहे. आणि बघा, आम्ही आम्हाला धंदा कोणा कोणा कोणाचा विरोध नाहीये, पण धंदा करताना ज्या इथे स्थानिक लोक जे आहेत, हे जे आता हे मराठी कुटुंब आहेत आणि हे बिचारा उस्मानाबाद आले धंदा करू दे, प्रत्येकाने धंदा करा, पण हे लोक, हे भैया लोक जे आहे, हे पाच पाच लोक मिळून या बिचारा महिला मार, या माता भगिनी मारत आहेत. हा संगम डोंगरे हा स्वस्त बनणार आहे. इथे काही राजकीय पक्ष जे आहेत त्यांचा यांचा आशीर्वाद आहे आणि त-, त्यांच्या आशीर्वादाने सर्व चालू आहे. पण मला, मला कुठे धंदा करता मला कोणाचा विरोध नाहीये, देवाचा धंदा आहे, प्रत्येकाने दोन पैसे कमावे, कमवून शांततेत कमावे, पण हिंसक नागरिकांना मारझोड करणं म्हणजे एकटाच पैसे कमवणं हे आम-, हे, हे नि-, अ, न-, म्हणजे नियमात बसत नाहीये, नीतिमत्ता बसत नाहीये. पण ह्या ताईला, ह्या मराठी बांधवाला कोण साला हरामखोर हात लावेल त्याला मी धडा शिकवणार, कोणी असू दे, बाकी इथला राजकीय पक्ष कोणी असू दे, आम्ही कोणाला घाबरत नाहीये. आणि मी तो म्हणतो आता इथे जे अन्न धंदे कारवाई महा-, महापालिकेने कारवाई करावी. या या साहेब या.
मुलगा पण वारला तो.
नाही.
हे लोक भैया लोकांनी माझ्या नवऱ्याला पण मारलं. काय करणार, माझ्या मुलाचं ते ते भैया लोक हातात लावतात ना, ते गेले निघून, तर आता सर्व गेले आटून ते गाडावाले. माझा मुलं वारला त्याच्या टेन्शन मुळे आम्ही काय करणार. मी पण लोकांकडनं पैसे आणून.
ताई, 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 हे बघ, हा, हा संगम डोंगरे भावाचा रुमाल आहे, तुमच्या अश्रू पुसा, हा संगम डोंगरे तुमच्या पाठीशी आहे. ऐकलं? प्रत्येक मराठी माणसा मी मागे असणार, पण काही भैये लोक जे आहेत, हे काही, काही हे इकडचे काही लोक भैये आहेत, हे इकडचे काही राजकीय पक्ष जे आहेत त्यांचा आशीर्वाद आहे. आम्हाला कळालं, मी तर म्हणतो अतिक्रमण विभाग आलेला आहे. हा जो भैया जो आहे यांनी मारलं, साहेब या इकडं, या इकडं, मी दाखवतो तुम्हाला, यांना घ्या, या कारवाई करा, तुम्ही इथे कारवाई करा यांच्यावर. हा, हे अनधिकृत आहे.
या कारवाई करा. हे बघा, हा भैया, या भैयाच्या माणसाने मारले. हे पाच पाच सहा, हे बघ, एक दोन तीन, एक दोन तीन चार, पाच सहा लोकांनी मारलं गेलं.
मारलं कोणी?
हे बघ, एक दोन तीन चार. त्या ताईला भाई कोण कोणी मारला का? कोणी मारला का?
तो इथं ये- ये- त्यांचा पोरगा होता तो, ते दोन्ही पण नाहीये, दोन्ही पण नाहीये.
हा हा
ते लोकांनी दोघाला पण आम्हाला मारलं रात्री.
ऐका, तुम्ही एक काम करा, पोलीस स्टेशनला तक्रार द्या आणि तुमचं कोण माणूस आहे त्यांना घेऊन यायचं पोलीस स्टेशनला.
काय करणार? काल पण
जा, पोलीस स्टेशनला तक्रार द्या.
नाही, पण अशा प्रकारे अमानुष मारणं साहेब योग्य आहे का?
ठीक आहे, त्या तक्रार घेऊन, हो, तक्रार घेऊन त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल. जा.
आणि यांच्या आणि साहेब म- मला मला अतिक्रमण सांगायचं, यांच्यावर कारवाई करा. ओ ओ पवार साहेब, ओ पवार साहेब, याच्यावर कारवाई करा ना. हे काय, या इकडे. ओ पवार साहेब, याच्यावर कारवाई करा ना. हे काय अनाज धंदा करणार, नागरिकांना मारझोड करणार आणि तुम्ही असे निघून जाणार काय? हे कितपत योग्य साहेब? साहेब न्यायाची बाजू झाली पाहिजे साहेब. बघा, कोणी असू दे, हॅलो, याला या धंद्याला कोणाचा आशीर्वाद असू दे, त्याला कारवाई झालीच पाहिजे. कोणी येऊ दे, चुकीचं चुकीचा पायंडा पाडाल हा संगम डोंगरे विरोध करणार आणि तुम्ही याच्यावर कारवाई करावी अशी मी तुम्हाला विनंती करतो. कारवाई करावी. असं चुकीचा पायंडा करणार ना हा संगम डोंगरे सहन करणार नाही. कोणी येऊ दे, राजकीय पक्ष येऊ दे, कोणी राजकीय पक्ष येऊ दे, हा संगम डोंगरे घाबरणार नाही. कळा का तुला? कोणी येऊ दे, मारणार मराठी माणसाला मारणार, मराठी माणसाला मारणार.
मला मारले.
ताई तुझ्या ताई तुझ्या एक एक आसूची किंमत हा या लोकांना मोजा लागणार. हा संगम डोंगरे गप्प बसणार नाही. कळा का?
ठीक आहे.
मारझोड करता काय? मग मी यांना सांगितलं, समजून सांगितलं, मी समजून सांगून पण ह्या लोकांनी ऐकलं नाही. हे अत्यंत चुकीचं आहे. ऐकलं का? मराठी माणसाला खच्चीकरण करता का तुम्ही? हा मराठी माणसाला मारणार हा संगम डोंगरे कधी कधी खपून घेणार नाही. दिवाळी धंदा सर्वांनी करावा, आम्हाला कोणा विरोध नाहीये, पण तुम्ही एका धंद्याचे पाच पाच धंदे करणार, मराठी माणसाला मारणार, हा संगम डोंगरे खपून. आणि काही जे राजकीय पक्ष आहेत ह्या याला पहिला सपोर्ट करतायत.
नाही, पण लेडीजला मारायची काय गरज होती का यांना?
काय का काय काय
लेडीजला मारायची गरज होती या लोकांना?
मग का मारणार यांनी ललिता?
मग आम्हाला माहिती असतं ना, आम्ही पण सोडलं नसतं यांना.
मराठी मराठी माणसाला मारतायत, या अत्यंत चुकीचं निर्दयी. ऐकलं का?
मी काय म्हणतो, चला, त्यांच्यावर का- तक्रार घेऊन कारवाई करतो.
हा, कारवाई झाली पाहिजे.
ठीक आहे.
आणि मला तमाम मराठी माणसांना आवाहन करायचं आहे, तुम्ही बिना धंदा करा. हा संगम डोंगरे बसलाय या महाराष्ट्रामध्ये, सर्वात पहिला हक्क आपला आहे. ऐकलं का? मी कुठल्या जाती धर्मा विरोध नाहीये, पण हे लोक कायदा हातात घेत असतील, मराठी माणसाला मारत असतील, हा संगम डोंगरे खपून घेणार नाही. आणि कोणी राजकीय पक्ष असू दे, कोणी धमकावलं ना, आम्ही धमक्याला घाबरत नाही, घाबरणार नाही. त्यांना वाटत असेल की आम्ही म्हणजे आता गेले ते दिवस गेले निघून. लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये या अशी दादागिरी खपून घेत जाणार नाही. धन्यवाद.